नमस्कार, जय भवानी, जय शिवराय सर्वांना. मध्यंतरी प्रसारमाध्यम असो, सोशल मीडिया असो किंवा मग वृत्तपत्र असो, यांचा हेडलाईन ज्या बातमीने घेतलेली होती ती बातमी म्हणजे मुंबईमधील दादर येथील कबूतरखाना. या कबूतरखान्याला घेऊन राज्य सरकारवर, मुंबई महानगरपालिकेवर आणि स्थानिक नेत्यांवर अनेक आरोप करण्यात आले, प्रत्यारोप करण्यात आले. विशेषतः हा जो कबूतरखाना आहे, जे दादर मुंबई या भागात राहत असतील किंवा काही व्यक्ती ज्यांना मुंबईमध्ये जाण्याची, दादर परिसरात जाण्याची वेळ आली असेल, त्यांना हे कबूतरखाना कदाचित माहीत असेल. इथं या ठिकाणी अनेक शेकडो कबूतर वास्तव करतात सार्वजनिक ठिकाणी, विशेषतः ते गर्दीच्या ठिकाणी. त्यांना काही लोक त्यांच्या खाद्याची व्यवस्था करतात आणि दिवसभर या कबुतरांचा कार्यक्रम चालतो. असंच हा जो कबूतरखाना आहे, राज्य सरकारनं काही महिन्यांअगोदर नागरिकांच्या आरोग्याचं हित लक्षात घेऊन बंद पाडलं. त्या कबूतरखान्याला मुंबई महानगरपालिकेनं ताडपत्रीच्या माध्यमातून झाकून घेतलं आणि या माध्यमातून अनेक रोगराई पसरल्या जातात त्या भागात असा दावा केला. यावर जैन मुनी, जैन समाज इतका आक्रमक झाला, त्यांनी हातात शस्त्र घेण्याचंही विधान केलं होतं. आता बहुधा आपल्याला अहिंसेची शिकवण आहे, जैन समाज अहिंसेवर विश्वास ठेवतो, जैन मुनी अहिंसेवर विश्वास ठेवतो, परंतु हे जे कबुतरांबद्दल त्यांच्या मनामध्ये जे प्रेम आहे हे सार्वजनिक स्तरावर दाखवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे हा निश्चितच दुर्भाग्यपूर्ण आहे. एकीकडे तुम्ही पशुसेवेची, जीवदयेची गोष्ट करता आणि दुसरीकडे मनुष्यासाठी जे घातक गोष्ट आहे त्या गोष्टीला जर प्रतिबंध करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्यावर तुम्ही आक्षेप उचलता. असे अनेक उदाहरणं झालेली आहेत की या कबूतरखान्याच्या माध्यमातून अनेक त्या भागामध्ये रोगराई पसरलेल्या आहेत. आणि जर जीवदयाच करायची आपली इच्छा असेल, हेतू असेल, तर का ज्या प्रकारे काही गोसेवक, गोसेवी संस्था यांना गोसेवा करायची असते तर हे त्याचा एक स्वतंत्र गोशाळाचं निर्माण करतात, त्याची स्वतंत्र व्यवस्था करतात संस्थेच्या माध्यमातून. तशीच व्यवस्था जैन समाजाने कबुतरांसाठी का करू नये? का या कबुतरांची व्यवस्था सार्वजनिक ठिकाणी होते किंवा सार्वजनिक ठिकाणी करण्याचा अट्टहासच हे जैन मुनी करत आहेत?
हा मुळातच मुद्दा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे आणि नाहक हा जो विषय आहे हा वाढवण्याचा स्थानिक महानगरपालिका आणि जैन समाज यांच्यामध्ये विवाद तयार करण्याचा जैन मुनी काय प्रयत्न करतायत, का प्रयत्न करतायत, याचा सरळ सरळ विषय असा आहे की जर मला जीवदया येत असेल आणि दुसऱ्या व्यक्तीला जर या संदर्भात त्रास होत असेल, मी जीवदया करून दुसऱ्या व्यक्तीला जर काही त्रास होत असेल तर माझी जीवदया जी आहे ती व्यर्थ आहे. कारण मी ज्याच्यावर जीवदया म्हणून पुण्य कमावण्याची जी माझी इच्छा आहे तर दुसरीकडे या माध्यमातूनच तुम्ही पाप कमावताय. या संदर्भात उच्च न्यायालयामध्ये याचिका टाकण्यात आली. उच्च न्यायालयानेही आदेश दिलेला आहे की कबुतरांची पर्यायी व्यवस्था करा. मग उच्च न्यायालयानं आदेश दिल्यानंतर जैन मुनींनी सकारात्मक त्याला प्रतिसाद देऊन स्वतःच का कबूतर खाण्याची व्यवस्था त्यांच्या आश्रमामध्ये करू नये? का हा अट्टहास आहे की जो बंद पडलेला कबूतरखाना आहे दादरमधील, हा कबूतरखाना त्याच ठिकाणी पुन्हा सुरू करण्यात यावा, हा अट्टहास का आहे जैन मुनींना? हा प्रश्न मुंबईकरांना पडलेला आहे. हाच प्रश्न जे या बातमीवर लक्ष ठेवून आहेत त्या सामान्य नागरिकांना सुद्धा पडलेला आहे. काय याच्या मागं, या मुद्द्याच्या मागं एवढं हात धुवून लागण्याचं जैन मुनींचं कारण काय आहे? हा अहिंसेचा मार्ग नाही आहे, हा जीवदयेचा मार्ग नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, हा जो कबूतरखान्याचा मुद्दा आहे यामागं जैन मुनींनी जो अट्टहास केलेला आहे तो योग्य आहे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.